मंडळी, झोपण्याच्या आधी पाणी पिणं हे अनेक जणांचं रोजचं सवयीचं काम असतं. बेड शेजारी ठेवलेला तो थंडगार पाण्याचा ग्लास सकाळी उठल्यावर तहान भागवायला तयार असतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की झोपण्याआधी पाणी पिणं हे खरंच आरोग्यासाठी चांगलं आहे का? आज आपण जाणून घेणार आहोत झोपण्यापूर्वी पाणी पिण्याचे फायदे, तोटे, त्याची योग्य वेळ आणि डॉक्टरांचं यावर काय मत आहे, तेही अगदी सविस्तर. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी आपण पाहूया झोपण्याआधी पाणी पिण्याचे फायदे कोणते आहेत. झोपण्याआधी पाणी पिल्यास शरीरामधील टॉक्झिन्स बाहेर टाकण्यास मदत होते, शरीराचं तापमान नियंत्रित करण्यास मदत होते, विशेषतः गरम हवामानामध्ये. त्यानंतर तोंड कोरडं वाटत असेल, तसेच तुम्हाला औषध घ्यायची गरज असेल, अशा वेळी थोडंसं पाणी घेतलं तर ते चालू शकतं. त्याचबरोबर सांधे लवचिक ठेवण्यासाठी आणि पचनक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी पाणी हे आवश्यक आहे. नेक्स्ट आपण पाहूया झोपण्यापूर्वी पाणी पिण्याचे नुकसान काय होऊ शकते. तर झोपण्याच्या अगदी आधी पाणी पिल्यास रात्री वारंवार लघवीला उठावं लागू शकतं. यामुळे तुमची झोपमोड होते आणि पुन्हा झोप लागणं हे कठीण जातं. सतत अशी झोप खंडित झाली तर झोपेची कमतरता निर्माण होते. झोपेच्या कमतरतेमुळे रोगप्रतिकारशक्ती कमजोर होते, स्मरणशक्ती कमी होते, रक्तदाब वाढतो, कोलेस्ट्रॉल वाढतो आणि यामुळे वजनही वाढू शकतं. काही जणांना nocturia या नावाचं लक्षण असतं, म्हणजेच काय, रात्री वारंवार लघवीला जाण्याची गरज वाटते. अशा व्यक्तींनी झोपण्याच्या किमान 2 तास आधीच पाणी पिणं थांबवावं. अशा वेळी प्रश्न पडतो की नेमकं काय करावं, तर डॉक्टरांच्या मते झोपण्याच्या किमान 2 तास आधी पाणी पिणं थांबवावं. झोपायच्या आधी खूप तहान लागल्यास अर्धा ग्लास किंवा त्याहून कमी पाणी हे छोटे छोटे घोट घेत घ्यावं. झोपण्याआधी चहा, ज्यूस किंवा अल्कोहोल यासारखे पेय घेणं टाळावेत, हे देखील लघवीला उत्तेजन देतात. तर मग पाणी पिण्याची योग्य वेळ कोणती आहे? दिवसभर सतत आणि संतुलित प्रमाणात पाणी पिणं हे सर्वात योग्य आहे. प्रत्येक जेवणासोबत म्हणजेच लंच आणि डिनर झाल्यानंतर पाणी प्या. व्यायामानंतर शरीरातील द्रव पदार्थ भरून काढण्यासाठी पाणी प्या. पाणी भरपूर असलेली फळं आणि भाज्या यांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. आणि हो, जर तुम्हाला वारंवार रात्री लघवीसाठी उठावं लागत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. पाणी पिणं हे आरोग्यासाठी आवश्यक आहे, पण ते योग्य वेळी योग्य प्रमाणात घेतलं तरच त्याचा फायदा होतो. झोप ही शरीरासाठी तितकीच महत्त्वाची आहे जितकं हायड्रेशन महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दोन्हीचं संतुलन ठेवा, न जास्त ना कमी. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच उपयुक्त आणि आरोग्यविषयक माहितीकरता भेट देत रहा आपल्या health and lifestyle tips in Marathi या चॅनलवर. धन्यवाद.